एका अनोळखी नंबरवरून आलेली फाईल किंवा लिंक ओपन करणं एखाद्या जीवावर उठू शकतं, याचं उदाहरण धुळ्यातून समोर आलेलं आहे. अशातच अनोळखी नंबरवरून आलेल्या लिंकवर क्लिक केल्यामुळे धुळ्यातील एका मुलाने आपले जीवन संपवले आहे. धुळ्यातील शिरपूर तालुक्यामध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडला होता. एकुलत्या एक लेकाच्या मृत्यूने कुटुंबियाला जबर धक्का बसला आहे. दुसरीकडे पोलीस या प्रकरणाची सखोल तपास करीत आहेत. शिरपूर तालुक्यातील ताजपूर येथील वीस वर्षीय विफार्मीच्या विद्यार्थ्याने मोबाईल हॅक झाल्यानंतर आत्महत्या केली. आरोपींनी विद्यार्थ्याचा मोबाईल हॅक करून काही अश्लील फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले. त्याच भीतीने विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर असं आत्महत्या झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. किशनने राहत्या घरात साडीच्या साहाय्याने गळफास घेतला आणि स्वतःला संपवले. कुटुंबियांनी त्याला तत्काळ रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता. बर, हा कसा फसला त्या लिंकमध्ये आणि कशा प्रकारे मोबाईल हॅक झाला? तुमचा देखील कोणी मोबाईल असा हॅक करू शकते, त्यामुळे तुम्ही देखील सावध राहा. तर किशनला त्याचा मोबाईल एक मेसेज आला होता, ज्यामध्ये एक लिंक दिली होती. त्या त्या लिंकवर त्याने क्लिक केलं आणि त्याच्या नंबरवरून सगळ्या त्याच्या कॉन्टॅक्टमधल्या ग्रुपवर काही अश्लील फोटो पाठवले गेले. त्यानंतर लगेचच किशनच्या मित्राचे आणि नातेवाईकाचे फोन येऊ लागले, हे असले फोटो का पाठवले असे विचारणा त्याच्याकडे परत करायला लागले. किशनला हे समजल्यावर त्याला जबर धक्का बसला आणि तो नैराश्यामध्ये गेला. यातूनच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. साडेतीनच्या दरम्यान किशनला एका लिंक आली होती, ते लिंक त्याच्याकडून ओपन झाले. त्यानंतर त्याने ओ टी पी देखील शेअर केला. त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून जेवढे ग्रुप होते त्यावर असले फोटो व्हायरल झाले. गावातल्या एका मुलाने त्याला फोन करून हा सगळा प्रकार सांगितला. किशनला त्याचा मोबाईल हॅक झाल्यानं त्यानं सांगितलं. त्यानंतर त्याचे मित्र त्याच्याजवळ गेले, त्याला घाबरू नको असं किशनला सांगितलं. त्याने त्याच्या मोबाईलमधून व्हॉट्सअप डिलीट केलं, मात्र त्यानंतर हे फोटो व्हायरल होतच होते. मग त्यांनी घराजवळ आल्यानंतर त्यांनी किशनच्या मोबाईलमध्ये सिम कार्ड तोडून टाकले. त्यानंतर किशनने मित्रांना मी आराम करायला जातो असं सांगितलं. किशनने त्याच्या वडिलांना मोबाईल हॅक झाल्याचं सांगितलं होतं, मात्र त्यांना यातील जास्त काही समजले नाही. त्याचे वडील शौचालयाला गेल्यानंतर घरात कोणीच नसल्याने किशननं पाहिलं आणि त्यानंतर त्याने आईला फोन करून कुठं असल्यास विचारलं. त्याच पाच मिनिटात किशननं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. अशा प्रकारची एक लिंक तुमच्या जीवावर उठू शकते आणि एक क्लिकवर तुम्ही तुमचे जो मोबाईलमधला जेवढा बायोडाटा आहे तो व्हायरल होऊ शकतो. त्यामुळे माझी विनंती एवढीच आहे की बाबा ओ टी पी कुणालाही द्यायचा नाही, अननोन नंबरवरची लिंक ओपन करायची नाही. जसा मेसेज येतो बघा वर एवढी एवढी अमाऊंट असते क्रेडिट your account म्हणून पाच लाख, सहा लाख, पन्नास हजार, सत्तर हजार किंवा लाखाच्या नंतर सुद्धा हा आकडा असतो. ती लिंक आपण ओपन करतो आणि आपल्याला असं वाटतंय की आता बरेच जण ओ टी पी ह्याच्यामध्ये ह्या जाळ्यामध्ये फसत आहेत आणि ओ टी पी शेअर करीत आहेत.
चुकून सुद्धा ओ टी पी आपला कुणाला शेअर करायचा नाही, एवढं तुम्ही लक्षात राहू द्या. आणि अशा प्रकारच्या ज्या घटना होत आहेत ते तुमच्या अं, समोर किंवा तुमच्या परिवारासोबत देखील होऊ शकतात, त्यामुळे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कोणता ओ टी पी असेल, कोणता मेसेज असेल, व्हॉट्सअपवर आलेला मेसेज, जी अननोन लिंक आहे, कोणतीही लिंक ओपन करायची नाही. आज आपण ग्रुपवर बघतो की ह्यानं मेसेज पाठवला की जिओ एवढे एवढे रिचार्ज देणार आहे फ्रीमध्ये, मग ते आपण इनडायरेक्टली फॉर्म भरतो आणि नंतर इनडायरेक्टली आपली माहिती सगळी त्या हॅकर्सकडे जाते. म्हणजे त्या फॉर्ममध्ये छुपा रुस्तम म्हणजे चोर फॉर्म त्याच्यामध्ये असते, त्याच्यामध्ये जे डुप्लिकेट फॉर्म असते फक्त ते वरचा असते आणि त्याच्या खाली एक दुसरा असते आणि त्याच्यावरून अशा प्रकारचे आपण ओ टी पी टाकतो. एका रिचार्जच्या नादामध्ये किंवा एका पैशाच्या नादामध्ये आपण ते लिंक ओपन करतो आणि अशा प्रकारचा मोबाईल आपला हॅक केला जातो आणि अशा प्रकारचे फोटो व्हायरल केले जातात. आपल्या घरचे जे फोटो असतात किंवा जे कुटुंबातील फोटो असतात त्याला एडिट करून अश्लील प्रकारे बनवून ते सगळे आपल्या नातेवाईकाला पाठवले जातात आणि याच्या नैराश्यामधून आपण सुद्धा टेन्शनमध्ये येतो आणि अशा प्रकारचा टोकाचा पाऊल उचलू शकतो. त्यामुळे सांगतोय, व्हॉट्सअप असो, टेक्स्ट मेसेज असो, फेसबुकवरची लिंक असो, कोणत्याच लिंकला ओपन करायचं नाही अननोन नंबरवरून आलेल्या, ठीक आहे. आणि ओ टी पी तर चुकून देखील शेअर करायचा नाही, जरी लिंक ओपन बाय चान्स तुमच्याकडून झाले तरी. अशाच नवीन व्हिडिओसाठी आता आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.